नमस्कार, आपण पाहताय लोकराज्य News twenty four. पाहुयात महत्त्वाची बातमी. पुण्यात बंड गार्डन मेट्रो स्टेशन खाली एका कारचा भीषण अपघात झाला. वेगात असलेल्या कारवरील नियंत्रण सुटल्याने ती थेट मेट्रो स्टेशनच्या खांबाला आदळली. या दुर्घटनेत दोन चुलत भावांसह तिघांचा जागीच मृत्यू झाला. गाडीमध्ये मद्याची बाटली सापडल्याने हा ड्रंक अँड ड्राईव्हचा प्रकार असल्याचा प्राथमिक अंदाज पोलिसांनी वर्तवला आहे. या घटनेमुळे पोर्शे कार अपघाताची आठवण पुन्हा एकदा ताजी झाली आहे. ही संपूर्ण घटना सीसीटीव्ही कॅमेरामध्ये कैद झाली असून हा थरारक व्हिडिओ समोर आला आहे. यश प्रसाद भंडारी, वयवर्ष तेवीस, राहणार थेरगाव, पिंपरी चिंचवड. ऋत्विक उर्फ ओम विनायक भंडारी, वयवर्ष तेवीस, राहणार पिंपरीगाव आणि खुशवंत किशोर टेकवाणी, वयवर्ष एकोणीस, राहणार बीड अशी मृतांची नावे आहेत. यश आणि ऋत्विक चुलत भाऊ आहेत. ऋत्विकने एम बी ए फायनान्सचे शिक्षण घेतले असून तो एका खासगी कंपनीत काम करतो, तर यश I T कंपनीत काम करतो. खुशवंत हा एम आय टी महाविद्यालयात बी टेकचे शिक्षण घेतो. त्याचा दोघांशी संबंध कसा आला याचा तपास केला जात आहे. या प्रकरणी कोरेगाव पार्क पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस अंमलदार रुपेश पांगारे यांनी तक्रार दाखल केली आहे. पोलिसांनी माहिती दिली की पावणे पाचच्या सुमारास नियंत्रण कक्षाला कॉल आला होता. घटनास्थळी बंड गार्डन आणि कोरेगाव पार्क पोलीस ठाण्याचे मार्शल पोहोचले तेव्हा मेट्रोच्या खांबालगत पोलो कारचा चुराडा झालेला आढळला. पुढील सीटवर दोघेही मृतावस्थेत आढळले. मागील सीटवरील खुशवंतची हालचाल सुरू होती. त्याला तातडीने ससून रुग्णालयात दाखल करण्यात आले. तेथे उपचारादरम्यान त्याचा मृत्यू झाला. परिसरातील मेट्रोच्या सीसीटीव्हीची पाहणी केली असता पोलो कार रुबी हॉल क्लिनिककडून बंड गार्डनच्या दिशेने भरधाव वेगाने येऊन बंड गार्डन मेट्रो स्टेशनच्या पोलला आदळलेली दिसली. गाडी पोलला धडकल्यानंतर उलटी फिरली होती. घटनास्थळी फॉरेन्सिक पथक दाखल झाले होते. गाडीचा वेग दीडशेच्या आसपास असल्याची शक्यता वर्तवली जात आहे. यश आईवडिलांचा एकुलता एक मुलगा आहे, तर ऋत्विकला एक बहीण आहे. त्यांच्या कुटुंबाला घटनेने मोठा हादरा बसला आहे. दरम्यान खुशवंतचे पालक बीडवरून पुण्यात दुपारनंतर दाखल झाले होते.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Lokrajya news twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.